नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण ऐकत आहात वेड हे प्रेमाचे भाग तेवीस. गेल्या भागात आपण पाहिले की विनयचा भाऊ विराज त्याच्या आई वडिलांना अमृता पसंत असल्याचे सांगतो. लग्नानंतरही आई आणि बहिणीची जबाबदारी ती घेणार असते हे विराज आई बाबांना सांगतो. तेव्हा आई बाबांचा चेहरा उतरतो. आई म्हणते, त्या मुलीच्या ह्या अपेक्षा? विराजला वाईट वाटते. आता पाहू पुढे. विराजला आईबाबांची प्रतिक्रिया बघून फार वाईट वाटतं. त्याला अमृता मनापासून आवडलेली असते. त्याला अपेक्षित होतं की आईबाबांना काही प्रॉब्लेम नसेल, पण आईबाबांचा असा चेहरा पाहून तो नाराज झाला. डोळ्यात टचकन पाणी आले. वृंदाही तिथेच होती. विराज म्हणाला, आई बाबा, त्यात प्रॉब्लेम काय आहे? तिला तिच्या आईची आणि बहिणीची काळजी वाटणारच. बाबा बोलू लागले, विराज, लग्न झालं की मुलीने सासरी लक्ष द्यावे, तेच तर तिचं घर असतं. अमृताने तुझ्याशी लग्न केल्यावर माहेरी लक्ष देऊ नये. चक्क बाबा असे बोलत आहेत? विराजला तर स्वतःच्या कानावर विश्वासच बसत नव्हता. त्याला पुढे काय बोलावं सुचत नव्हतं. तरी तो म्हणाला, बाबा, हे काय विचार करत आहात? तुम्ही असं कसं बोलू शकता? मुलीने सासरी पाऊल ठेवलं की माहेर खरंच परकं होतं का? तुम्ही असे मागासलेले विचार कधीपासून करू लागला? आई म्हणाली, विराज, तू त्या मुलीसाठी बाबांशी हुज्जत घालू नको. विराज जमेल तितक्या नम्रपणे म्हणाला, आई, मी बाबांशी हुज्जत घालत नाही. मी बाबांना ते चुकीचा विचार करत आहे ते सांगतोय. अमृताच्या मताशी मी सहमत आहे. हे सारं बोलणं विनयने ऐकले आणि तो देखील विराजची बाजू मांडत बोलू लागला. आई, बाबा, दादा बरोबर बोलतोय, मलाही त्याचे पटले आहे. तुम्ही लग्नाला परवानगी द्या. बाबा रागातच आईला म्हणाले, विजया, पाहिलंस कसे दोघे भाऊ एकमेकांना साथ देत आहेत? आता आई बाबा दोघे हसू लागले. त्यांना हसताना पाहून विराज आणि विनय एकमेकांकडे पाहू लागले. असे का हसत होते? विनयची आई म्हणाली, पुरे करावं थट्टा मस्करी. वृंदाही जोरजोरात हसू लागली आणि म्हणाली, दादा, आई बाबा मस्करी करत आहेत. हे ऐकून विराजच्या जीवात जीव आला. विनयही खुश झाला. विराज म्हणाला, आई बाबा, काय हे? आतापर्यंत ही सगळी गंमत चालली होती. आई म्हणाली, हो, ही गंमतच होती. आम्हाला अमृता सून म्हणून पसंत आहे. तिची जी अपेक्षा आहे ती मान्य आहे. विराज, माझे बाबा म्हणजे तुझे आजोबा जेव्हा देवाघरी गेले तेव्हा मी देखील माझ्या बहिणीची जबाबदारी घेतलीच की. त्यांचं शिक्षण, लग्न, अगदी त्यांना नोकरीला लावलं. त्यांची मोठी बहीण म्हणून मी सारं कर्तव्य पार पाडलं. त्यात मला मोलाची साथ होती तुझ्या बाबांची. त्यांच्या आधाराने मी हे सगळं करू शकले. हे बोलत असताना विनयच्या आईचा कंठ दाटून आला. गरिबीतून वर येताना किती त्रास झाला होता हे तिची तिला माहीत. तिच्या डोळ्यात पाणी आलेलं पाहून बाबा म्हणाले, विजया, आपलं ठरलं आहे ना, आधीचे दिवस आठवून स्वतःला त्रास करून घ्यायचं नाही.
आई म्हणाली, त्रास नाही करून घेत. अमृताला पाहिलं आणि मला माझे मागचे सारे दिवस आठवले. ती डोळे पुसत म्हणाली, विराज, आज खूप अभिमान वाटला. माझ्या संस्कारात कुठेच कमी पडली नाही. अमृता आपल्या घरची सून होणार. हे ऐकून विराज खुश झाला. त्याने आईला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, thank you so much आई. बाबांकडे पाहत म्हणाला, thanks बाबा. वृंदा आणि विनय दोघांचेही डोळे पाणावले. दादाचे लग्न होणार आणि वहिनी घरी येणार होती. बाबा विराजला म्हणाले, होकार कळवूया का मग? विराजने लाजून मान खाली घातली. वृंदा त्याला चिडवत म्हणाली, बाबा, मला वाटतं दादाला मुलगी आवडली नाही. विराज तिच्या दिशेने धावला. वृंदा जाऊन बाबांच्या पाठी लपली आणि म्हणाली, बाबा बघा, दादा वहिनी येण्याच्या आधीच किती बदलला. आई म्हणाली, वृंदा पुरे ग, आधीच आम्ही दोघांनी त्याला सतवलं आहे. विराज म्हणाला, खूप बोलायला लागली आहेस, होऊ दे तुझं शिक्षण, तुझं लग्नच लावून देतो. वृंदा त्याला जीभ बाहेर काढून चिडवत होती. विनयला खूप बरं वाटलं. चला, विराजच्या मनासारखं झालं होतं. तो पुन्हा रूमवर आला. प्रियाशी मनोमन बोलू लागला. प्रिया, मी देखील असाच येणार आहे तुझ्या घरी, तुझ्या लग्नाची मागणी घालायला. प्रियाशी कधी बोलतो आहे असं झालं होतं. त्याने प्रियाला फोन लावला पण लागलाच नाही. त्याने अमोलला फोन लावला. अमोलने देखील फोन उचलला नाही. आता मात्र त्याला कसं तरीच होत होतं. खूप बोलावंसं वाटत होतं. तितक्यात त्याच्या पाठीवर कोणीतरी हात ठेवला. मागे वळून पाहिले तर अमोल उभा होता. अमोलला पाहून तो खूप खुश झाला. त्याने त्याला घट्ट मिठी मारली. विनय म्हणाला, तू तर मला सरप्राईज दिला अमोल, असा अचानक आला, काही सांगितलं नाही. अमोल म्हणाला, सरप्राईज असंच देतात विनय. चेकअपसाठी बाहेर पडलो होतो, विचार केला तुलाही भेटून जावं म्हणून आलो. विनय त्याला डोळे भरून पाहत होता. अमोल त्याला म्हणाला, विनय, मी आता ठणठणीत आहे, काळजी करू नको, उद्यापासून मी देखील ऑफिसला येईन. विनय म्हणाला, ग्रेट, बरं वाटलं ऐकून. अमोल म्हणाला, बाकी काय बोलतो? आई, बाबा, विराज दादा, वृंदा सगळे एकदम खुश आहेत. मुलगी आवडलेली दिसते. विनय म्हणाला, हो, दादाला मुलगी आवडली आहे. अमोल म्हणाला, छान वाटलं ऐकून. चल, हे मात्र बरं झालं, आता तुझा रस्ता मोकळा. विनय म्हणाला, माझा रस्ता मोकळा? अमोल, आता तू प्रियाला लग्नाची मागणी घालू शकतो. तू म्हणाला होता ना की दादाचे लग्न झाले तरच मी प्रियाशी लग्न करणार. हे ऐकताच विनयचे तोंड पडलं. अमोल त्याला म्हणाला, विनय, अजूनही प्रियाशी बोलणं झालं नाही का? विनयने नकारार्थक मान हलवली. अमोल म्हणाला, नाराज नको हो, ती ऑफिसला आली की तिच्याशी बोल. विनय म्हणाला, अमोल, मला नक्कीच काहीतरी गडबड वाटते. तिला माझ्याशी बोलायचं नाही असे मला वाटते आहे. अमोललाही तेच वाटत होतं, पण त्याचे मन राखण्यासाठी तो म्हणाला, तसं काही नसणार, मनात विचार आणू नको, ती नक्कीच बोलेल तुझ्याशी. विनयची आई आली. अमोलला म्हणाली, अमोल, बरं वाटलं तुला बघून. सकाळीच मी तुझी चौकशी केली होती, बरा आहेस ना?
अमोल म्हणाला, हो काकू, आता बरा आहे. आई म्हणाली, बरं चल दोन घास खाऊन घे. अमोल, नको काकू, आईने घरी जेवण बनवलं असणार. विनयची आई म्हणाली, दोन घास खाऊन घे, किती दिवसाने घरी आला आहेस, असं न जेवता जाणार का? विनय म्हणाला, हो अमोल, आई बरोबर बोलते आहे, किती दिवसाने घरी आला, न जेवता जायचे नाही. अमोलने दोघांचं मन राखण्यासाठी खाऊन घेतले. गप्पा गोष्टी झाल्या. अमोल जाता जाता विनयला म्हणाला, विनय काळजी करू नको, तुमच्या दोघांचं बोलणं होईल. बरं, भेटू उद्या ऑफिसला. विनय त्याला हात मिळवत म्हणाला, हो उद्या भेटू. दुसऱ्या दिवशी विनय ऑफिसला गेला. लिफ्टमध्ये गेला, पाहतो तर प्रिया आणि केतकी आधीच लिफ्टमध्ये होत्या. विनयने प्रियाकडे पाहिलं तर तिने नजर दुसरीकडे फिरवली. विनयला फार वाईट वाटलं, ती अशी का वागली? विनयला ओळखतच नाही. विनय बोलू लागला, प्रिया, बाबा कसे आहेत? प्रिया म्हणाली, हो आता बरे आहेत. अगदी फॉर्मल बोलत होती. तिच्या चेहऱ्यावर कसलेच भाव नव्हते. केतकी हे सारं पाहत होती. तिला प्रियाचे वागणे खटकले. विनय प्रियाकडे फार आशेने पाहत होता. त्याला वाटत होतं ती काहीतरी बोलेन, पण तसं न होता ती तिच्या मोबाईलमध्ये व्यस्त होती. आत्ताच्या आत्ता तिला विचारावं की तू फोन का उचलत नव्हती, फोन का केला नाही? केतकीला विनयच्या डोळ्यात सारं काही दिसत होतं, पण ती गप्प होती. केतकीने ठरवलं, आता मात्र प्रियाला असं वागण्याचं कारण विचारलंच पाहिजे. विनयची अवस्था तिला पाहवत नव्हती. लंच ब्रेक झाला तेव्हा विनय पुन्हा प्रियाकडे आला आणि म्हणाला, प्रिया, तू माझ्याशी अशी का वागते आहे? माझं काही चुकलं का? प्रियाने त्याच्याकडे एकदाही पाहिलं नाही. लॅपटॉपवर टाईप करतच त्याला म्हणाली, विनय, मी जरा कामात बिझी आहे. ती त्याला फक्त टाळत होती. केतकीला प्रियाचं वागणं विक्षिप्त वाटत होतं. विनय गेला तसं केतकी प्रियाकडे आली आणि म्हणाली, प्रिया, काय झालं आहे? तू अशी का वागते आहे विनयशी? का तू त्याला इग्नोर करत आहेस? प्लीज असं नको वागू. तो किती प्रेम करतो तुझ्यावर आणि तू देखील त्याच्यावर प्रेम करतेस ना, मग का वागते आहेस अशी? प्रिया म्हणाली, केतकी, तुला एकदा मी म्हणाले ना, तोच तोच विषय नको काढू. तो माझा सहकारी आहे, बस इतकंच. चल, मला भूक लागली आहे, आपण जेवून घेऊया. दोघीही कॅन्टीनमध्ये गेल्या. तिथे विराज आणि अमोल दोघेही बसले होते. अमोल देखील प्रियाचे वागणे पाहत होता. ती विनयला पूर्णपणे दुर्लक्ष करत होती. विनय अमोलला म्हणाला, अमोल, बघितलं प्रिया कशी वागते आहे? मी तुला कालच म्हणालो ना काहीतरी गडबड आहे. ती माझ्याशी बोलत नाही. माझं खरंच काही चुकलं का? मी सकाळी गेलो होतो तिच्याशी बोलायला, पण तिने माझ्याकडे एकदाही पाहिलं नाही आणि म्हणाली मी कामात बिझी आहे. का अशी वागते आहे? विनय अगदी रडावलेला चेहरा करून अमोलशी बोलत होता. केतकी देखील विनयकडे पाहत होती. तिला तर प्रियाचा राग येऊ लागला होता.
प्रिया केतकीशी बोलत होती तरी ती आता मात्र रिस्पॉन्स देत नव्हती. तिला प्रियाशी बोलूच वाटत नव्हतं. जोपर्यंत ती अशी वागते आहे याचे कारण तिला कळणार नव्हते तोपर्यंत ती बोलणार नव्हती. प्रिया इकडच्या तिकडचा गप्पा मारू लागली, इकडचे तिकडचे विषय काढू लागली, पण केतकी काहीच बोलत नव्हती. प्रिया म्हणाली, केतकी मी तुझ्याशी बोलते आहे, तुझं लक्ष कुठे आहे? केतकी म्हणाली, प्लीज तू माझ्याशी बोलू नको. प्रिया म्हणाली, पण का? केतकी म्हणाली, प्रिया जोपर्यंत विनयशी तू अशी का वागते आहे हे सांगणार नाही तोपर्यंत मला तुझ्याशी बोलायची खरंच इच्छा नाही. तू मला सांग, तू अशी का वागते आहे? बघ विनय तुझ्याकडे कसा पाहत आहे, त्याला तुझ्याशी किती बोलायचं आहे आणि तू त्याच्याशी काहीच बोलत नाही. प्रियाने विनयकडे एक नजर फिरवली. बघितलं तर तो खरंच तिच्याकडे अगदी अधाशासारखा पाहत होता. त्याच्याकडे पाहिलं आणि तिने लगेच दुसरीकडे नजर फिरवली. आता मात्र प्रियाला राहवलं नाही. ती वॉशरूममध्ये गेली. तिच्या पाठी केतकी देखील गेली. प्रिया रडू लागली. तिला पाहून केतकी फार दुःखी झाली. प्रियाला म्हणाली, प्रिया काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? बाबा व्यवस्थित आहेत ना? प्रिया डोळे पुसतच म्हणाली, केतकी मी मुद्दाम विनयला इग्नोर करत आहे. केतकी म्हणाली, पण का प्रिया? प्रियाचे डोळे काठोकाठ भरले होते, मनही भरून आले होते. क्रमश. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक जरूर द्या. कथा कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. आपल्या कथेची नायिका प्रिया विनयशी अशी का वागते आहे हे पुढच्या भागात कळेल. लवकरच भेटू पुढील भागात. वेड हे प्रेमाचे. धन्यवाद.